अभिनेत्री Anuja Satheने मराठीसोबतच हिंदी कलाविश्वातही स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. सध्या ती तिच्या एका वक्तव्यामुळे चर्चेत आली आहे. तिने नुकतीच आरपार या यूट्यूब चॅनेलला दिलेल्या मुलाखतीत लग्नाच्या 12 वर्षांनंतरही मूल न होऊ देण्याच्या निर्णयाबद्दल खुलासा केलाय. तू आणि सौरभने मूल होऊ न देण्याचा निर्णय जाणीवपूर्वक घेतला होता का, असा प्रश्न तिला विचारला असता अनुजा म्हणाली, हो, खरं सांगायचं तर आम्हाला प्राणी खूप आवडतात. आम्ही प्राणीप्रेमी आहोत. त्यामुळे आता आमच्याकडे 4 श्वान आहेत. अजून 4 असतील तरी हरकत नाही. ती आमची मुलंच आहेत. आम्ही त्यांना आमच्या मुलांप्रमाणेच जपतो, त्यांच्याबरोबर तसेच वागतो. मातृत्वाची भावना माझ्यामध्ये नाही का? तर ती भावना माझ्यामध्ये आहे, पण मला मुलांपेक्षा प्राण्यांप्रती जास्त मातृत्वाची भावना वाटते. मला जर एक पाऊल मागे जायचं आहे तर इतर कोणाहीपेक्षा त्याचा सर्वात जास्त परिणाम माझ्यावर होणार आहे. मी खूप महत्त्वाकांक्षी आहे. हे फक्त करिअरबाबत नाही तर सगळ्याच बाबतीत मी महत्त्वाकांक्षी आहे. आज मुलं आहेत म्हणून मला अमुक 4 गोष्टी कराव्याच लागतील किंवा आर्थिकदृष्ट्या माझ्यावर जबाबदारी येणार, माझ्यावर आर्थिक भार पडणार आहे, कारण आजकाल काहीच स्वस्त नाही. आपण खूप नशीबवान होतो, आपल्या शिक्षणाला काही विशेष पैसे लागलेच नाहीत. पण आज ज्या दराने गोष्टी महाग झाल्या आहेत त्या मुलाला या जगात आणून सगळ्याच गोष्टी तडजोड करणं मला पटत नाही. आणि मुलांबद्दल माझ्या मनात मातृत्वाची भावना नाही हा एक मुद्दा आहेच. हे तथ्य आहे की मला प्राण्याविषयी जास्त मातृत्व वाटतं, असा खुलासा अनुजाने केलाय. दरम्यान अनुजाने अभिनेता Saurabh गोखलेसोबत 2013 साली लग्नगाठ बांधली. तेव्हा अनुजाच्या या मताविषयी तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.